चौदा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी हौसाबाई जयपाल मगदूम पब्लिक स्कूल व सहोदय कॉम्प्लेक्सचे कोल्हापूर यांच्या संयुक्त विद्यमानं तसेच स्वर्गीय डॉक्टर जे जे मगदूम यांच्या तेराव्या पुण्यस्मरण पुण्यस्मरणानिमित्त आयोजित राज्यस्तरीय वादविवाद स्पर्धेत संजय घोडावत इंटरनॅशनल स्कूलच्या विद्यार्थ्यांनी उल्लेखनीय कामगिरी करत दोन विभागात विजेतेपद पटकावलंय. राज्यभरातील एकूण अठ्ठावीस सी बी एस ई शाळांनी या वादविवाद स्पर्धेत सहभाग नोंदवला होता. सदर स्पर्धा गट अ पाचवी सहावी, गट ब सातवी आठवी आणि गट क नववी दहावी या तीन गटामध्ये चार फेऱ्यात पार पडल्या. गट अ मध्ये आरवी सौरभ मंत्री व रुही अरुण भंडारी, दोघेही संजय घोडावत इंटरनॅशनल स्कूल, यांनी प्रथम क्रमांक पटकावून विजेतेपदाची ट्रॉफी व रोख रक्कम पारितोषिक मिळवलंय. तर गट ब मध्ये मोहम्मद अझलान बादशाह व शर्वी चिंतामणी खरे, दोघेही संजय घोडावत इंटरनॅशनल स्कूल, द्वितीय क्रमांक पटकावून ट्रॉफी व रोख रक्कमाचं पारितोषिक प्राप्त केलं. या यशामागे विद्यार्थ्यांच्या वक्तृत्व कौशल्यासोबतच त्यांची मेहनत, जिद्द आणि शिक्षकांचं महा मार्गदर्शन महत्त्वाचं ठरलं. या यशाबद्दल चेअरमन संजय घोडावत, विश्वस्त विनायक भोसले, संचालिका प्राचार्य प्राचार्य सस्मिता मोहंती, डे बोर्डिंग विभागाचे प्राचार्य श्री अस्कर अली यांनी विविध यांनी यशस्वी विद्यार्थ्यांचं व मार्गदर्शक शिक्षिका निशा शर्मा व अदिती बॅनर्जी यांचं अभिनंदन व कौतुक केलं. मराठी एस न्यूजसाठी जयसिंगपूरहून संदीप अडसूळ.